उपराजधानी नागपुरात दिवसेंदिवस उन्हाची तीव्रता वाढत आहे. मार्चच्या पहिल्याच आठवड्यात उन्हाचे चटके जाणवायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे मानवी आरोग्यावर याचे परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे उन्हात निघताना स्वतःची काळजी घेण्याचे आवाहन आरोग्य विभागाकडून करण्यात आले आहे. उष्माघाताची लक्षणे: रक्तदाब वाढणे, मानसिक बेचैन व अस्वस्थता, बेशुद्धावस्था ही उष्माघाताची लक्षणे आहेत. याशिवाय थकवा येणे, ताप येणे, त्वचा कोरडी पडणे, भूक न लागणे, चक्कर येणे, निरुत्साह असणे, डोकेदुखी आदी लक्षणे दिसल्यास वैद्यकीय सल्ला घ्यावा. उन्हाळ्यात स्वतःची काळजी कशी घ्यायची? ऊन वाढत आहे. उपाशीपोटी उन्हात जाऊ नका. भरपूर पाणी प्या, छत्री, टोपी व गॉगल्सचा उपयोग करा. डोक्याला बांधूनच निघा. उन्हातून एकदम एसी किंवा कूलरच्या हवेत जाणे टाळा. खूप जास्त घाम निघत असेल, ताप आला असेल आणि थकवा वाटत असल्यास तत्काळ डॉक्टरांचा सल्ला घ्या.
आता अलीकडच्या काळात उन्हाळ्याचं टेम्परेचर सगळीकडे वाढतच आहे हे सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे आणि हवामान अंदाजानुसार यावर्षी जास्त टेम्परेचर राहील असं पण भाकीत करण्यात येत आहे. आणि उन्हाळ्याच्या काळात जर सर्वात कोणी जास्त जर अफेक्टेड असेल तर एक्स्ट्रीम्स ऑफ एजेस सर्वात महत्त्वाचे, म्हणजे वय सर्वात लहान आणि सर्वात म्हातारे हे लोक जास्त अफेक्ट होतात. कारण या काळात तापमान जास्त झाल्यामुळे एक डायरेक्ट इफेक्ट किंवा इनडायरेक्ट इफेक्ट असे दोन प्रकारचे आजार होतात. डायरेक्ट म्हणजे उष्माघात होऊन टेम्परेचर खूप जास्त वाढणं आणि त्याच्यामुळे मग डिहायड्रेशन आणि बाकीच्या गोष्टी होणं किंवा कधी कधी ताप डोक्यात जाणं आणि ह्यासुद्धा होऊ शकते आणि परिणामतः मृत्युमुखीसुद्धा होऊ शकतात. इनडायरेक्ट कॉजेसमध्ये या काळात धूळ, डस्ट जास्त असते आणि ती उघड्यावरच्या अन्नात राहून आणि त्याच्यामुळे त्या वाटे होणारे आजार जसं डायरिया, हागवण ज्याला आपण अतिसार पण म्हणतो किंवा जॉन्डिस, टायफॉईड आणि हे सगळे आजार या काळात होतात. तिसरा प्रकार इनडायरेक्टमध्ये असेल की या काळात घाम जास्त येते आणि घाम जास्त आल्यामुळे त्याच्याशी रिलेटेड पण आजार होतात. तर यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे की या काळातले सगळे आजार प्रिव्हेंटेबल आहे, आपण त्यांना त्यापासून सांभाळू शकतो. म्हणून प्रत्येकाने एक शक्यतोवर सकाळच्या किंवा संध्याकाळच्या वेळेतच काम करायला पाहिजे आणि साधारणतः दहा ते चार हा वेळेस काम करणं, बाहेरचं काम करणं टाळायला पाहिजे किंवा जायचंच काम पडलं तर पूर्ण प्रिकॉशन घेऊन, जसे की तुम्ही डोक्यावर टोपी असली पाहिजे किंवा सैल कपडे वापरणं आवश्यक आहे. मी तर म्हणेल खादीचे कपडे सर्वात चांगले आहे, कॉटनचे कपडे सर्वात चांगले आहे आणि डार्क गडद रंगाचे कपडे वापरून, म्हणजे जेणेकरून ऊन जे आहे त्याची उष्णता ही आपल्या शरीरावर न येता ती परावर्तित होईल, त्याच्यामुळे लाईट कपडे वापरणं आवश्यक आहे. आणि डी हायड्रेशन मेंटेन राहिलं पाहिजे, म्हणजे पाणी सर्वात महत्त्वाचं आहे. मी तर म्हणेल प्रत्येकाने या काळात आपल्या मुलासाठी पण किंवा स्वतःसाठी पण एक पाण्याची बॉटल सोबत असली पाहिजे. शक्य झालं तर त्याच्यात साखर मीठ पाणी जर टाकलं तर डिहायड्रेशनचे चान्सेस कमी होतील. आणि जे धुळीपासनं जे बाकीचे आजार होतात, खाण्यावर खाण्यावर ते धूळ जाऊन, तर व्यवस्थित निर्जन केलेलं खाणं आवश्यक आहे. जेवायच्या आधी हात धुवूनच जेवायला पाहिजे आणि ह्या सगळ्या गोष्टी केल्या तर उन्हाळ्यातले आजार आपण टाळू शकतो.